नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. सी सी आय कडून कापूस खरेदीला सुरुवात झालेली असून सी सी आय मार्फत कापूस घेण्यास चांगल्या प्रतीचा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे कापूस बाजारभावामध्ये तुफान वाढ बघायला मिळत आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्रामधील कुठल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिली बाजार समिती आहे हिमायतनगर, आवक झालेली नव्वद क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली सात हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे तीस रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली नऊशे दहा क्विंटल किंवा या ठिकाणी किमान दर मिळतोय सात हजार दोनशे पंचवीस, कमाल दर आहे सात हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे कोरपणा, आवक झालेली आहे आठ हजार साठ क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली चौवेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार पाचशे एकवीस, कमाल दर आहे सात हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती वरोरा मांडेली, आवक झालेली आठशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार पन्नास, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक झालेली पाचशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार पन्नास, कमाल दर आहे सात हजार तीनशे तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली सतराशे ऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक झालेली एक हजार एकसष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार तीनशे दहा आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जर तुम्हाला रोजच्या आपल्या मोबाईलवरती जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.